तिकडे भंडारा जिल्ह्यात होळीच्या पूजेला विशेष महत्त्व असतं. नागरिक होळीला गाठीचा नैवेद्य अर्पण केल्याशिवाय ही पूजा पूर्ण होत नाही. दरम्यान पूर्व विदर्भातील भंडारा जिल्ह्यात आजही पारंपरिक पद्धतीनं साखरेच्या पाकापासून बनवण्यात येणाऱ्या या गाठीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. भंडाऱ्याच्या आंधळगाव परिसरात ठाकरे कुटुंबियांकडून या गाठी तयार करण्याचा व्यवसाय गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. आंधळगाव इथल्या गाठी जिल्ह्याच्या बाहेर विक्री जात असते. गाठ्यांच्या विक्रीतून दरवर्षी लाखोंची उलाढाल एकट्या भंडारा जिल्ह्यातून होते आहे. तर या गाठ्यांच्या माळा तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात साखरेल वितळून त्याचा पाक तयार करण्यात येत असतो. तर या व्यवसायानं थोडी भरारी घेतली, याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
होळी हा रंगाचा सण, होळी हा सण संपूर्ण देशभरात उत्साहात साजरा केला जातो आणि विदर्भात जर बघितलं असेल तर होळी सणाला अत्यंत महत्त्व मानला जातो आणि साखरेच्या पाकापासून हे गाठी तयार केली जाते. आपण जर बघितले असेल तर भंडारा जिल्ह्यातील आंधळगाव जे आहे, आंधळगाव हे प्रसिद्ध आहे. इथे मोठ्या प्रमाणात गाठी तयारी केली जाते आणि इथले गाठी जे आहेत ते विदर्भातील वेगवेगळ्या जिल्ह्यात सुद्धा सेलिंग होत असते. अनेक वर्षापासून खऱ्या अर्थाने ठाकरे परिवार जे आहे ते हे गाठी बनवण्याचे काम जे करत असतात आणि आपण जर बघितले असेल तर साखरेच्या पाकेपासून ही गाठी तयारी केली जाते आणि होलिका पूजनाच्या दिवशी या गाठीला अत्यंत महत्वाचे आहे. म्हणजे जे आज जे पूजा होईल त्या पूजेच्या दरम्यान ही गाठी ठेवली जाईल आणि जे कोणी घरी पाहुणे येतात त्यांना ही गाठी दिली जाते. आपल्यासोबत संतोष ठाकरे जे आहेत ते ठोक व्यापारी आहेत, कारखानदार आहेत, त्यांच्याशी आपण सगळे जाणून घेऊया. काय सांगाल, कशा प्रकारे आपण गाठी विक्री करता आणि आपला जो माल आहे हा कुठे कुठे जाते?
आपला वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, नागपूर जिल्ह्यामध्ये बी रामटेककडे बहुत माल निघाला यावेळेस. न चांगला उत्सव आहे मालामध्ये बी, न खरेदी बी म्हणजे लोकांनी चांगली केलेली आहे.
काय सांगाल, किती कशी आपण ह्या गाठीची तयारी केली जाते, किती दिवसापासून आपण या कामाला सुरुवात करता?
हा एक महिन्यापासून चालू राहते कारखाना, म्हणजे एक महिन्यापासून चालू राहते हा. न आता होळीच्या म्हणजे एक दिवसाच्या पहिले आम्ही बंद करतो. म्हणजे कसं रंगगीन खेळायला उत्सव थोडा मनवाच्या म्हणजे त्याच्यासाठी आम्ही काय करतो.
जे गाठी आहे, गाठी किती किती रुपयाची आहेत आपल्याकडे? हे संपूर्ण गाठी वेगवेगळ्या प्रकारची लागल्या, किती रुपयापर्यंत गाठी आहेत?
हे 80 रुपये आहे, हे 70 आहे, ते 90.
काय सांगाल, कशा प्रकारची गाठी आपण होळी उत्सव साजरा करताना काय सांगाल आपण एकंदरीत?
होळी म्हटली की ग्रामीण भागात उत्साहाचा सण म्हणून साजरा करण्यात येतो आणि त्या निमित्ताने गावामध्ये प्रत्येक घरी गाठी ही पाडव्याच्या दिवशी भेट स्वरूपात दिल्या जाते. त्याच्यासोबत गुलाल, बुका, अबीर चढवून आणि त्या दिलेल्या घरातून काहीतरी चंदा म्हणून वर्गणी घेऊन लोक जात असतात आणि त्यामुळे गाठीच्या मागणी आमच्या गावात भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे लोक गाठी घेण्यास उत्सुक असतात आणि लोकांना देण्यास आणि त्यांचा प्रेम वगैरे आपल्याकडे ओळखून यावं किंवा आपण त्यांच्या होळी म्हटलं की दुःखाचा दहन करणारा हा सण असतो. त्या निमित्ताने या होळीसाठी गाठीची मागणी आम्ही जास्त प्रमाणात करीत असतो.
आपण बघू शकता की होळी हा सण जर बघितला तर उत्साहाचा सण आणि एका अर्थानं रंगाचा सण म्हणून बघितला जातो. त्याचप्रमाणे जर बघितलं असेल तर विदर्भात या जे गाठी आहे त्या गाठीला अत्यंत महत्वाच्या साखरेच्या पाकापासून या गाठी तयार केली जाते आणि ठाकरे परिवार वर्षानुवर्ष हे गाठी बाहेर विक्रीला सुद्धा नेत असतात. तेजस मोहतुरे, NDTV Marathi, Bhandara.